नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मिक्सरच्या भांड्यामध्ये वांगे टाकून नवीन रेसिपी बनवणार आहे आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर एकदम नवीन अशी रेसिपी आहे, तर घरातल्या सर्वांना आवडणारी अशी रेसिपी आहे. आता इथं वांगे धुवून घेतलेले आहेत मी. आता या वांग्याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. देठ अजिबात ठेवायचं नाही, देठ बाजूला काढून टाकायचे आणि त्याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. आता इथे एकदम बारीक अशा फोडी बनवायच्यात. आता ही संपूर्ण फोडी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची. तोपर्यंत इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 कपभर. 1 कप भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, चोळून घ्यायचे हातावर. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकायचे. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालते, पण ह्या वांग्याच्या रेसिपीला लाल तिखटाची एकदम चव छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचे. आता ही जी वांग्याची पेस्ट आहे ती या पिठामध्ये टाकून घ्यायची, एकदम बारीक बनवलेली आहे. वांग्याच्या फोडीसोबत मिरच्या पण टाकल्या हिरव्या तरी चालतात, पण मी टाकल्या नाहीत. आता इथं अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. धने जिरे पावडर टाकायचे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायचे. आता हे सर्व मिक्स करायचे. तर याच्यामध्ये 1 चमचा मी तेल टाकलेला आहे, व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता हे छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचे. आता इथं बघू शकता एकदम छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे.
तर ही रेसिपी एकदम चवदार आणि टेस्टी आहे, एकदा नक्की बनवून बघा.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि याच्यात कपडा भिजवून घ्यायचा आहे थालीपीठ बनवण्यासाठी. आता मी ह्याच्यातलं पीठ थोडंसं बाजूला काढून घेणार आहे थालीपीठ बनवायला. थोडासा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीनं मी थालीपीठ थापून घेणार आहे. आणि थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने वेज पाडून घ्यायचे. थालीपीठ एकदम खमंग भाजतं. थोडंसं तेल लावायचे. तेल गरम झाल्यावर याच्यावर थालीपीठ टाकून घ्यायचे. थोडंसं चमच्यानं अशा पद्धतीनं पसरून घ्यायचे. आता तवा छान असा गरम झालेला आहे, याच्यावर थालीपीठ टाकून घ्यायचे. आता इथं वरच्या बाजूला पण थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचे दोन्ही बाजून. तर हे थालीपीठ मुलांना माझ्या खूप आवडलं. आता याच पद्धतीनं थालीपीठ बनव असं म्हणतात, तर मला तर एकदम छान अशी चव लागली. तुम्ही पण या पद्धतीनं थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा. आता सर्व थालीपीठ अशाच पद्धतीनं मी तयार करून घेणार आहे. तर कमी गॅसवर एकदम छान असे थालीपीठ सर्व भाजून तयार झालेले आहेत. तर बघू शकता रंग पण छान आलेला आहे आणि खमंग भाजलेले आहेत, त्यामुळे एकदम छान अशी चव लागते. आता इथं सर्व थालीपीठ तयार झालेले आहेत. आता याच्यासोबत दही किंवा शेंगदाण्याची चटणी एकदम छान चवदार लागते. एकदा नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.